ज्यावेळेला कोर्टामध्ये या सगळ्या याचिका दाखल होत होत्या त्यावेळेला त्या ठिकाणी Hitendra Thakur कधी सुनावणीच्या वेळेला आले होते का?
ना, आजपर्यंत ना आले, आजपर्यंत ना आले. एकदा राजू पाटील आले, साहेबांनी सांगितले राजू यशवंत पाटील कोण आहेत, तर तेव्हा राजू पाटलाचा चेहरा बघण्यासारखा झालेला होता.
आणि 29 गावावरती जर का कुठेतरी Hitendra Thakur यांनी नमती भूमिका घेतली तर काँग्रेसची आणि महाविकास आघाडीची काय भूमिका असणार?
29 गावामध्ये आमची आणि Hitendra Thakur यांचीच मारामारी होती. म्हणजे जर आम्हाला गावं वगळण्यामध्ये Hitendra Thakur दोन पावलं मागं होत असेल तर आम्ही शहरामध्ये त्याच्याबद्दल सकारात्मक विचार करू शकतो ना. दुबे पंडित मॅडमने Hitendra Thakur ला पाडलं, त्यांचा सासऱ्याचा बदला घेतला, हे घेतला. त्यांनी कुठे बदला घेतलाय? बदला तर आम्ही घेतलाय साहेब. कुठे बदला घेतलाय? बदला तर आम्ही घेतलाय साहेब. कुठे बदला घेतलाय? बदला तर आम्ही घेतलाय साहेब.
Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. उद्या 16 डिसेंबर आहे, 29 गावांची सुनावणी आहे. उद्या नेमकं काय होणार याकडे आता Vasai Virar शहरातील लोकांचं लक्ष लागलेलं. गेल्या काही दिवसांपूर्वी वसईच्या आमदार स्नेहा दुबे यांना देखील आपण हे प्रश्न विचारले असता उद्या 16 डिसेंबर आहे, अधिवेशन आहे आणि अधिवेशनात या प्रश्नावरती आमदार स्नेहा पंडित बोलतील का, या सगळ्याविषयी चर्चा करण्यासाठी ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस जे या याचिकेवरती या याचिकेच्या विरोधात काम करत होते, कोर्टामध्ये दाद मागत होते, अखेरीस कुठे ना कुठेतरी त्यांच्या लढाईला यश आलं आणि हायकोर्टाने ही याचिका फेटाळली. काही लोकांना हे मान्य नव्हतं, परंतु जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्रानंतर हे स्पष्ट झालं की गावं ही वगळण्याचाच आदेश आलेला आहे. परंतु उद्या काय होणार याच्यावर मात्र प्रश्नचिन्ह आहे. जिमीजी, Top 10 Maharashtra News चॅनलमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
उद्या 16 डिसेंबर आहे, उद्या सुनावणी आहे, तुमच्याकडे काय या सगळ्या गोष्टींची माहिती आहे आता?
आता बघा, जेव्हा 3 डिसेंबर 2024 रोजी जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी आयुक्त साहेबांना पत्र जेव्हा काढलं आणि ते जेव्हा आम्हाला माहीत पडलं तेव्हा मी काय केलं, ताबडतोब आमच्या वकील जोईला गोन्साल्विस यांच्यातर्फे आम्ही त्यांना एक नोटीस दिली आयुक्त साहेब, कलेक्टर साहेबांना, आणि त्यांना सगळ्या गोष्टीचं आम्ही त्याच्यामध्ये लिगॅलिटी काय आहे ते समजावून सांगितलं आणि त्यांना ती नोटीस टाईप आम्ही सांगितली की ऑलरेडी या विषयामध्ये गावं सुटत नाहीत म्हणून आम्ही अनिल पवार जे आयुक्त आहेत आणि गोविंदराज जे राज्याचे नगर सचिव आहेत त्यांच्यावर कंटेम्प्ट फाईल केलेला आहे, त्यामुळे हायकोर्टामध्ये हा विषय आहे. आणि तुमच्या पत्रात तुम्ही सांगितलेलं आहे की गावं निघाल्यामुळे परत ती समाविष्ट करायची, म्हणजे कलेक्टर कुठे जर मान्य करतात की ती गावं निघालेली आहेत, म्हणजे ते असं गृहीत धरतात की गावं जिल्हा परिषदमध्ये आहेत. आणि तिसरी गोष्ट, हा जो GR आहे त्याच्यावर माझ्या स्वतःचं एक जो अर्ज आहे तो माननीय मुख्यमंत्री कार्यालयात प्रलंबित आहे. कारण हा जो GR शासन निर्णय नवीन निघालेला आहे हा Hitendra Thakur च्या एका पत्राने निघालेला आहे आणि त्या पत्रामध्ये 2018ची माहिती होती, 2020-21 मधली अपडेट त्याच्यात नव्हती. तर हे सगळं जे लिगल गोष्ट आहेत आम्ही त्यांच्या निदर्शनात आणल्यानंतर मला वाटतं मग मी दिल्लीला गेलो तर विजय शेठ वगैरे हे सगळे कलेक्टरला भेटायला गेलेले 13 तारखेला.
ती सगळी 2-4 निवेदने त्या लोकांनी दिलेली होती आणि ती नोटीस असं करून मला वाटतं कलेक्टर साहेबांनी 13 तारखेलाच मला वाटतं महाराष्ट्र राज्याचे नगर सचिव जे आहेत गोविंदराज, त्यांना काय तर पत्र लिहिलेले आहेत या विषयावर आणि ह्या सगळ्या बाबी त्यांच्या निदर्शनात आणलेल्या आहेत की अशा अशा बाबी आहेत आणि ह्या माझ्या पुढे येत आहेत, तर याच्यावर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा. त्याच्यानंतर मला वाटतं काल शनिवार होता, आज रविवार आहे, उद्या सोमवार आहे, अधिवेशन चालू आहे, आज मंत्रिमंडळाचा विस्तार आहे राज्याचा, त्यामुळे आता काय नक्की कलेक्टर याच्यावर डिसिजन घेतात त्याच्यावर आता पुढची रणनीती आखली जाईल. पण ऑलरेडी त्यांनी या मॅटरचं कॉग्निझन्स घेतलेलं आहे आणि त्यांनी आमच्या नोटीसवर राज्याच्या सचिवांना पत्र लिहिलेलं आहे.
या प्रश्नाबाबत ज्या नवनिर्वाचित आमदार आहेत स्नेहाताई दुबे, त्यांना देखील आपण प्रश्न विचारला होता, तर त्यांनी असं सांगितलं होतं की या सर्व विषयी मी एक पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना स्वतः देणार आहे. तुम्ही संतुष्ट आहात का या विषयावर?
नाही, काय आहे माहितीये का की मुळात त्यांना ह्या विषयाविषयी म्हणजे हा जो विषय आहे याच्याविषयी त्यांना ज्ञान नाहीये किंवा त्यांचा अभ्यास नाहीये. आता अभ्यास आणि ज्ञान आणि याच्यातलं काम आम्ही केलेलं आहे. आता ते याच्यात काय मुख्यमंत्र्याला सांगू इच्छितात ते मी सांगू शकत नाहीये. पण जर त्या पत्र देत असतील तर ते काय पत्र देणार किंवा ते मी आज कसं सांगू तुम्हाला की त्यांची काय भूमिका असली पाहिजे. त्यांनी तर आमच्याशी तर संपर्क साधलेला नाही किंवा आमच्याकडून त्यांनी काय, विशेषतः माझ्याकडे या सगळ्या गोष्टीबाबतचा मटेरियल आहे, त्यांनी काय संपर्क साधून माझ्याकडून काय गोष्ट घेतलेली नाही. आपण मेन वाईल याच्यात एक अपडेट आहे की जे बीजेपीचे श्याम पाटकर आहेत त्यांनी माझ्याशी फोन करून याच्याबाबत चर्चा केलेली आहे. त्या दिवशी मी दिल्लीला असताना त्यांचा फोन आलेला होता आणि ह्या बाबतीत त्यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. ते माझ्यासोबत सुप्रीम कोर्टात आलेले होते, ते मी विजय पाटील.
पण आता उद्या सुनावणी होणार आहे. जर सुनावणी गावांच्या विरोधात झाली आणि त्यांनी जर अत्यादेश काढला की ही सगळी गावं जी आहेत 29 गावं ती Vasai Virar शहर महानगरपालिकेत घ्यावी, तर तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही नाही, सुनावणी ही प्राथमिक सुनावणी आहे ना. ऑलरेडी तिथे 19,000 लोकांचं विरोधाचं हे आहे ना,
नाही, पण त्याच्यामध्ये पण कुठेतरी संभ्रम आहे ना, कारण चिंचोटी गावामध्ये जेवढी लोकसंख्या आहे त्याच्यापेक्षा अधिक अर्ज आलेले आहेत, मग त्याची छाननी व्हावी अशी तुम्ही विनंती नाही केली का कलेक्टरांना?
ऑलरेडी केलेली आहे ना, कलेक्टरांचं काम आहे ना. समजा आता आमच्या गासमध्ये समजा 7,000 मतदार आहेत आणि 9,000 जर अर्ज आले असतील तर ते बाहेरचे अर्ज येऊन त्याचा फायदा नाही ना.
मग हे पाप कोणाचं आहे?
मग हेच तर सांगतोय नाही, कसं आहे की हे बहुजन विकास आघाडीने केलेलं होतं आणि मला असं समजलं की जे आमच्या गावामध्ये आपल्या ते फवारणी करण्यासाठी येतात सकाळी लोक, त्यांनी ते कोऱ्या कागदावर लोकांच्या सह्या घेतलेल्या आहेत, कारण ते येतात ते सह्या घेतात आणि त्यांच्यामधून हे अर्ज तिथे सबमिट झालेले आहेत. मुळात काय आहे याच्यात काय आहे बघा, जो गावातला रहिवासी आहे ज्याच्याकडे इथे जमीन आहे, ज्याचं घर आहे, ज्याचा आधार कार्ड किंवा वोटिंग लिस्टमध्ये या गावामध्ये नाव आहे, त्यालाच कन्सल्टेशनमध्ये भाग घ्यायचा अधिकार आहे. त्यामुळे समजा आता शहरातला एखादा माणूस सांगत असेल की मला हा गाव महापालिकेत पाहिजे, तर हे चालणार नाही.
पण याच्यामध्ये एक मूळ गोष्ट आहे जी मी तुमच्या निदर्शनास आणतो की अगोदर ग्रामपंचायत, नंतर नगर परिषद आणि नंतर महानगरपालिका. 29 गावांचं तसं झालेलं नाही. डायरेक्ट त्यांना ग्रामपंचायतीतून उचलून महानगरपालिकेत टाकलेलं आहे. कुठेतरी जो डेव्हलपमेंटचा पिरियड असतो तो घेतलेला नाही. मग कुठेतरी मुळात ती गावं ना तर धड महानगरपालिकेत आहेत ना ती धड गावं ग्रामपंचायतीत आहेत.
म्हणून तर माननीय उच्च न्यायालयाने 13 वर्ष स्थगितीनंतर हा विषय उठवला. शासनाने जो नवीन GR आणून हे करायचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये ट्विस्ट करायचा प्रयत्न केला, तो ट्विस्ट बाजूला ठेवून माननीय न्यायमूर्ती पटेल साहेब यांच्या खंडपीठाने सांगितलं की जो तुम्ही नवीन जो GR शासन निर्णय जो आणताय गावं घेण्यासंदर्भातला, त्याचा आणि हा मागच्या GRचा म्हणजे आव्हानित जे शासन निर्णय याचा काही संबंध नाही. तुम्ही जो आज माझ्या पुढे आणलेला आहे त्याच्यामुळे त्याला कोणत्याही प्रकारची बाधा होत नाही. म्हणून त्यांनी संपूर्ण याचिका, याच्यामध्ये 8 का 10 याचिका होत्या, त्याच्यातल्या 5 याचिका माझ्या स्वतःच्या होत्या. मी
पण ही मुख्य भूमिका कोणाची होती? बहुजन विकास आघाडीमध्ये Hitendra ठाकूरांची होती की त्यावेळचे जे प्रथम महापौर होते राजीव पाटील त्यांची होती?
ना, मला वाटते राजू पाटलानेच केलेलं काम होतं, कारण त्याने ती आयुक्ताच्या नावाने सही केली. आणि इतकं आता मी पण मला पण आज 20 वर्ष राजकारणात झाली, मी स्वतः वकील आहे, मी स्वतः भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा 2009ला उमेदवार होतो. पण मी असं कधी काम असं कोण करेल असं कधी वाटत नाही. पण राजू पाटलांनी त्या याचिकेमध्ये, म्हणजे ती याचिका महापालिकेच्या आयुक्ताच्या नावाने आणि सही ही राजू पाटलांनी.
मग त्या ज्यावेळेला कोर्टामध्ये या सगळ्या याचिका दाखल होत होत्या त्यावेळेला त्या ठिकाणी Hitendra Thakur कधी सुनावणीच्या वेळेला आले होते का?
ना, आजपर्यंत ना आले, आजपर्यंत ना आले. एकदा राजू पाटील आलेले, मला वाटतं जेव्हा गंगाधरांनी विड्रॉलचं ॲफिडेविट दिलेलं अंतुरकरांना मी केलेलं तेव्हा 2022ला वाटते, तेव्हा ते आपले GS Kulkarni साहेब होते चीफ जस्टिस, मला वाटतं आपले चीफ जस्टिस आणि GS Kulkarni साहेब होते. तर GS Kulkarni साहेबांनी सांगितले राजू यशवंत पाटील कोण आहेत, तर तेव्हा राजू पाटलाचा चेहरा बघण्यासारखा झालेला होता.
मग आता समजा येणाऱ्या काळात पुन्हा एकदा मी तुम्हाला प्रश्न विचारतो, येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत. आता जे संख्याबळ आहे ते खरं संख्याबळ आहे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीकडे. कुठेतरी महाविकास आघाडीला बहुजन विकास आघाडीची गरज आहे आणि बहुजन विकास आघाडीला महाविकास आघाडीची गरज आहे. कुठेतरी जर अस्तित्व टिकायचं असेल तर दोघांना पण एकत्र यावं लागेल. आणि असं झालं आणि 29 गावावरती जर का कुठेतरी Hitendra ठाकूरांनी नमती भूमिका घेतली तर काँग्रेसची आणि महाविकास आघाडीची काय भूमिका असणार?
म्हणजेच मी तुम्हाला काय सांगतोय की 29 गावं जर निघाली, महापालिकेतून निघाली आणि आमच्याकडे ग्रामपंचायत जर प्रस्थापित झाला तर तिथे काँग्रेस पक्षच हा म्हणजे एक नंबरला राहील ना, म्हणजे तिथे बीजेपीला काय महत्व नाहीये. 29 गावामध्ये आमची आणि Hitendra Thakur यांचीच मारामारी होती, म्हणजे आमचेच लोक दोन्ही भागामध्ये विभागलेली होती, त्यामुळे वन साइड आमचं वर्चस्व 29 गावामध्ये येईल. मग आता शहरामध्ये जर हे जर झालं, आता दोन तुम्ही सांगताय जसे खासदार भाजपाचा आहे, आमदार भाजपाचा आहे, त्यामुळे भाजपाला जर महापालिका घ्यायची असेल तर या गावात त्यांचा काही टिकाव लागणार नाही. आता शहरामध्ये जर Hitendra Thakur जर म्हणजे जर आम्हाला गावं वगळण्यामध्ये Hitendra Thakur दोन पावलं मागं होत असेल तर आम्ही शहरामध्ये त्याच्याबद्दल सकारात्मक विचार करू शकतो ना. बघा, ॲज अ काँग्रेस म्हणून आम्ही काय बीजेपीच्या सोबत जाणं हे नव्हतं, शक्य नव्हतं.
शक्य नाही.
आमची जितकी लढाई होती मागच्या तुमच्या इंटरव्ह्यूला मी सांगितलेली 2009 पासून चालू झालेली, जेव्हा डिलिमिटेशन मध्ये हा पालघर लोकसभा झाला 2009ला. पहिला कसा हा नॉर्थ मुंबई होता, राम नाईक होते, आम्ही काँग्रेस इथे सक्षमपणे लढत नव्हतं. 2004ला इथे गोविंदा जेव्हा लढले तेव्हा आम्ही सगळे एकत्र होतो. राम नाईक इथे वसईमध्ये पुढे जायचे, गोविंदा आल्यानंतर राम नाईक इथे 56,000 मागे राहिले. मी तेव्हा पहिल्या निवडणुकीत भाग घेतलेला होता, आमच्या सोनिया गांधी वसईत आलेल्या होत्या. त्यानंतर 2009ला परत सोनिया गांधी वसईत आल्या. म्हणजे दिल्लीवाल्यांचं गांधी फॅमिलीचं प्रेम हे वसईवर आहे, स्पेसिफिकली आहे. त्यामुळे कसं आहे, Hitendra ठाकूरमुळे आमची मतं विभागली गेल्यामुळे कुठे तर भाजपा इथे निवडून आलेला आहे. काल तर कोणी तर मला सांगत होतं की आमचे भाजपाचे 5 आमदार आले, 1 खासदार आहे. पण समजा आमची मतं विभागलीच नाही, म्हणजे सेक्युलर जी मतं विभागली जाते, भाजप इथे टिकतं कुठे? भाजपाचा काही संबंध येत नाही ना. वसई आणि पालघरमध्ये भाजप टिकत नाही, हे माझं म्हणणं आहे. आमची अडचण जी झाली 2024च्या लोकसभेत पण भाजप इथे जिंकलं, तर का जिंकलं? तर ते त्यांनी Hitendra ठाकूरनी राजेश पाटलांनी जी मतं घेतली 2050, त्याच्यात ती कामडीबाई जेव्हा होती महाविकास आघाडीची उमेदवार, ती पडली. आता पण तुम्ही जर बघितलं वसईमध्ये भाजप, मी मोठे मोठे हे बघतो की दुबे पंडित मॅडमने Hitendra ठाकूरला पाडलं, त्यांचा सासऱ्याचा बदला घेतला, हे घेतला. त्यांनी कुठे बदला घेतलाय? बदला तर आम्ही घेतलाय साहेब. 62,000 मतं काँग्रेसची आणि 74,000 मतं Hitendra ठाकूरची किती होतात? 1,36,000 होतात. बीजेपी किती आहेत? 76,000. त्याच्यात 76,000 मध्ये 36,000 त्या वसईच्या 110 बूथ मधली, समजा 70 का 80 बूथ मधली ती मतं आहेत. 36,000 म्हणजे अर्धी मतं कुठे आहेत? त्या फक्त त्या शहरी भागातली मतं आहेत. आता बीजेपीकडे इथे मतं कुठे आहेत ग्रामीण भागामध्ये? त्यामुळे भाजपा हा वसईमधला काही बलाढ्य पक्ष नाहीये. Hitendra Thakur जर दोन पावलं मागे होत असेल तर या गावामध्ये काँग्रेस सक्षमपणे उभा राहील. त्याचा फरक तुम्हाला संपूर्ण इथून लागला तर पूर्ण त्या पालघर जिल्ह्यात तिथून नाशिकची हद्द मोखाडा आणि इथून आपला दमनची हद्द इथपर्यंत तुम्हाला त्याच्यातला फरक दिसेल.
धन्यवाद जिमीजी.
आपण जर पाहिलं तर सर्वात महत्वाचा खुलासा त्यांनी केलेला आहे. Hitendra Thakur जर दोन पावलं मागे आले तर महाविकास आघाडी काँग्रेस दोन पावलं पुढे जाऊ शकते. आताची बदलती समीकरणं पाहिली तर कुठे ना कुठे बहुजन विकास आघाडीला महाविकास आघाडीची साथ आणि महाविकास आघाडीला बहुजन विकास आघाडीची साथ, ही दोघांची साथ गरजेची आहे. असं असताना येणाऱ्या काळात Hitendra Thakur नेमकी काय भूमिका घेणार? 29 गावात Hitendra Thakur माघार घेणार का? जर 29 गावात हितेंद्र ठाकूरांनी गावकऱ्यांना मदत केली तर महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी हे नवीन समीकरण डोळ्यासमोर येईल. येणाऱ्या काळात Hitendra Thakur नेमकी काय भूमिका घेतील, उद्याच्या सुनावणीत नेमकं काय होईल, आपल्याला या सर्व विषय काय वाटतं, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.